Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आज या ठिकाणी आदरणीय बाप्पा बजरंग बाप्पा यांचा वाढदिवसच्या निमित्तानं आम्ही आरोग्य सेवा आणि साडीचा वाटप आणि फळ वाटप करायचा कार्यक्रम केलेला आहे आणि बरेच कार्यक्रम करून आम्ही इथं आता फळ वाटपचा कार्यक्रम करत आहे. या दवाखान्यामध्ये सगळे कर्मचारी, अधिकारी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं आणि निवांत एकदम पद्धतशीर कार्यक्रम झालेला आहे. त्याच्याबद्दल आदरणीय बाप्पा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळं कार्यक्रम केलेला आहे आणि त्यांचं कंद आयुष्य लाभो त्यांना अशी ईश्वराकडून प्रार्थना करतो आणि कार्यक्रम संपला.
बाप्पा सोनवणे, सन्माननीय खासदार आपल्या बीड जिल्ह्याचे, आज त्यांचा 55वा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये साजरा केला जात आहे.
या इकडे या.
त्याचप्रमाणे आपल्या त्यांचा जे होम पिच आहे केज तालुका, केज तालुक्यामध्ये त्यांचा वाढदिवस आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून, त्याचबरोबर सर्व बाप्पावर प्रेम करणारे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आज तालुकाभरामध्ये, जिल्ह्याभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आज बाप्पाचा वाढदिवस साजरा करत आहोत. आज शरीफबाईच्या माध्यमातून आपण उपजिल्हा रुग्णालय केज या ठिकाणी फळ वाटप आणि महिला रुग्णासाठी साडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कार्यकर्ता हा आपापल्या पद्धतीनं सर्व शालेय साहित्य वाटप असेल किंवा येडेश्वरी कारखान्याला आज रक्तदानाचा उद्या जो कार्यक्रम आहे तो विविध पद्धतीनं बालरुग्णासाठी जे विविध कार्यक्रम या ठिकाणी या आठवडाभरामध्ये पूर्ण सप्ताह या ठिकाणी आपला बजरंग बाप्पाचा वाढदिवस विविध माध्यमातून साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी शरीफभाईच्या माध्यमातून आपण उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी हा वेगळ्या पद्धतीने वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहोत.
बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी खासदार माननीय बजरंग बाप्पा यांचा वाढदिवस साजरा केला जात आहे. त्याच अनुषंगाने आपल्या केज तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय येथे आज आपण बाप्पाचा वाढदिवस साजरा करत आहात, तर आपण काय सांगाल?
केज तालुक्यामध्ये विविध उपक्रमाच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा करणं चालू आहे. शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचं वाटप असेल, सरकारी दवाखाना उपजिल्हा आरोग्य केंद्रात फळ वाटपाचा कार्यक्रम असेल, त्याचसोबत दीन दुबळ्याची सेवा करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा सर्व कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यापैकी जवळपास बरेच कार्यक्रम पूर्ण झालेले आहेत आणि आणखी राहिलेले उर्वरित कार्यक्रम उद्या आज 2 दिवस चालणार आहेत. तरी यातून एकच अपेक्षित आहे, ज्या खासदार महोदयांचा वाढदिवस आहे त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना ईश्वरानं निरोगी आयुष्य बहाल करावं आणि त्यांच्याकडून दीन दुबळ्यांची सेवा घडावी, त्यांच्याकडून खाल्ल्या कडीचा घटकापर्यंत त्यांचं सेवा करण्याचं काम पोहोच व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि हा वाढदिवस.